मधुरा आणि आजच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. गेले काही दिवस, गेले काही आठवडे तुम्ही जर मला अक्रॉस सोशल मीडिया फॉलो करत असाल, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, तर मी अनाऊन्स करत होते की आपलं नवीन प्रॉडक्ट येणार आहे, नवीन प्रॉडक्ट येणार आहे. आणि ऑफकोर्स ते काय प्रॉडक्ट असेल तुम्ही जर करेक्ट गेस केलं तर त्यातून आम्ही 3 लकी विनर काढणार आहोत. तर यावेळेस आहे ना, लास्ट टाइम आहे ना खूप जणांनी केलं होतं, पण यावेळेस खूप कमी जणांनी अचूक गेस केलेला आहे. सो लाईव्ह शेवटपर्यंत बघा, कारण प्रॉडक्ट अनाऊन्स झाल्यानंतर मी विनर्स देखील अनाऊन्स करणार आहे व्हिडिओच्या शेवटी. त्यामुळे काय प्रॉडक्ट आहे तेही सांगते आणि कसं यूज करायचं तेही दाखवणार आहे. येस, किती किती मंडळी जॉईन झाली ते आपण बघूयात. येस, सरप्राईज्ड ॲलिगेटर, हाय ताई, हाय. <laughs> मेघनाजी व्यास, खूप भारी नवीन product, thank you so much. So काही मंडळी जॉईन होतात, आत्ता एखाद मिनिटच झालाय आपण लाईव्ह सुरू केलंय, थोडीशी मंडळी जॉईन होऊ देत आणखी, आणि मग आपण काय प्रॉडक्ट आहे ते अर्थात बॉक्सच्या आत बॉक्स आहे जसं मी आधी सांगितलं होतं. त्यासोबत तुम्ही जर आत्तापर्यंत फॉलो करत असाल तर येस, माझ्या आईचं हरवलेलं पत्र देखील तुम्हाला पाठवणार आहे. आणि ॲज युजल आजपासून पुढचे 3 दिवस म्हणजे 25, 26, 27 3 दिवस 10% सवलतीमध्ये आहे. MADHURA10 हा डिस्काउंट कोड तुम्ही वापरू शकता. पण प्रॉडक्ट काय आहे ते रिव्हील करते, थोडी आणखी मंडळी जॉईन होऊ देत त्याची वाट बघते. सो हा जो फायर अलार्म सुरू आहे ना, त्याचं टेस्टिंग सुरू आहे, त्यामुळे थोडं लाईव्ह सुरू करायला वेळ गेला, पण एनिवे तो आता चालत राहील, त्याला मी नाही काही करू शकत. स्नेहलजी शिंदे, हाय ताई, लास्ट टाइमच चॉपिंग बोर्ड खूप छान आहे, मी रोज यूज करते. येस स्नेहलजी, म्हणजे मी आमचं आहे म्हणून अजिबात अतिशयोक्ती करून सांगत नाही, पण आम्ही भरपूर मार्केट रिसर्च केला, वेगवेगळे सॅम्पल्स मागवले आणि त्यातून वन ऑफ the best आम्ही तुमच्यासाठी ते प्रॉडक्ट किंवा उत्पादन घेऊ येतो. आणि अगदी ज्या क्वालिटीचा जो चॉपिंग बोर्ड आहे स्टेनलेस स्टीलचा, त्या मानाने त्याची जी प्राईस आहे ती खूप प्रीमियम हवी याचा आम्हाला अंदाज आहे, पण सगळ्यांना तो अफोर्ड व्हावा या सगळ्या दृष्टीने खूप हायली प्राईस तो ठेवलेला नाही आहे, अगदी रिझनेबल किमतीतच तो आहे. इव्हन तुम्ही स्टील भांड्यांच्या दुकानात जाऊन जरी चॉपिंग बोर्ड त्याची क्वालिटी आणि किंमत विचारली ना तरी तुम्हाला ते कम्पॅरिझन करायला सोपं पडेल.
येस, 800 मंडळी जॉईन झाली, आणखी थोडीशी जॉईन होते. मसाल्याचा डबा असेल मॅम, दीपालीजी इलामले म्हणतात. नाही, मसाल्याचा डबा नाही आहे. ड्रेस आणि मंगळसूत्र खूप सुंदर आहे. Purva's recipe Marathi, thank you so much. So Purva's recipe Marathi जाऊन चॅनल नक्की चेक करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अनुराधाजी महा, हाय मधुराताई, कशी आहेत? Seema Dare cooking, thank you so much, मी मस्त आहे. सीमा दरे कुकिंग, डेरे कुकिंग यांनाही जाऊन सबस्क्राईब करा. बेसनपासून पुरणपोळी करता येते का? येस, बेसनचा हलवा करून त्यापासून पुरणपोळी नक्की करू शकता. मी ट्राय करेन रेसिपी पोस्ट करायची, पण तुम्ही बेसन पिठाचा जर हलवा यापूर्वी केला असेल किंवा तुम्हाला, मला आवडतो बेसन पिठाचा हलवा, चणा डाळीचा हलवा, बेसन पिठाचा हलवा. आम्ही अमेरिकेत असताना माझी एक बंगाली मैत्रीण होती, ती कायम द्यायची. फक्त तो साखरेपासून असतो. पुरणपोळीसाठी तुम्ही गुळातला बेसनचा हलवा केला तर त्याची पुरणपोळी ऑफकोर्स छानच लागणार. दीपक जी शिंदे, चॉपिंग बोर्ड नाही, चॉपिंग बोर्ड झाला ना, आपण गेल्या महिन्यातच लॉन्च केला. कमल वामन, खूप छान दिसतोय, मला पाहिजे. येस, आणखी काही मंडळी जॉईन होत आहेत आणि मग आपण सुरू करूयात. सुरेखाजी सोनवणे, तुमची रेसिपी छान असतात, आम्हाला खूप आवडते. Thank you so much. So somehow March महिना म्हणजे एकदा महिला दिन सुरू झाला ना की मार्चपासून ते एप्रिलपर्यंत जाम बिझी असतं, पण हा आणखी बिझी गेला. भरपूर ट्रॅव्हल झालं आहे माझं, back and forth, back and forth, back and forth, आणि इंटरनॅशनल ट्रॅव्हल पण झालेलं आहे आपलं. दुबई महाराष्ट्र मंडळ यांनी आपल्याला आमंत्रित केलं होतं आणि तिथे जाऊन मी आपलं कुकिंगचं रेसिपीचं वर्कशॉपही घेतलं, त्याच सोबत मुलाखतही दिली. असा 2 दिवसाचा जंगी कार्यक्रम झाला, ब्लॉग शूट केला आहे, लवकरच पोस्ट करेल. सो खूप मजा आली आणि तिथे जे महाराष्ट्र मंडळ ज्या डिवोशनने, आत्मीयतेने काम करतंय दुबईमध्ये राहून आपल्या मराठी माणसांसाठी, खरंच ते वाखाणण्याजोगं आहे. सो महाराष्ट्र मंडळाचे खूप मनापासून आभार आणि शुभेच्छा. सो 17 वर्ष झाले हा प्रवास सुरू आहे. मी नेहमीच म्हणते की माझा प्रवास ग्लोबल टू लोकल आहे. अमेरिकेतून सुरुवात झाला होता आणि भारतभर कार्यक्रम सुरूच असतात. हैदराबाद, बेंगलोर, म्हणजे भारतभर, महाराष्ट्राच्या बाहेरही फिरत असते, पण पहिला इंटरनॅशनल आपला इव्हेंट झाला या 17 वर्षांच्या प्रवासामध्ये. सुजाताजी निकम, तुमचे सर्व रेसिपी छान असतात, thank you. थोडीशी आणखी मंडळी जॉईन झाली की मग मी प्रॉडक्ट रिव्हील करते आणि काय आहे ते दाखवते, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण मी विनर्स पण अनाऊन्स करणार आहे. लिहून ठेवलेत, गेल्या वेळेस बहुतेक मी विसरले होते विनर्स अनाऊन्स करायचे, पण व्हिडिओच्या शेवटी विनर्स, लकी विनर्स अनाऊन्स करणार आहे. प्रतिभाजी चौधरी, तुम्ही खूप छान रेसिपी सांगता, thank you. Linaji Badgujar, hi Madhura, तुमच्या रेसिपीज खूप छान असतात आणि इझी असतात, thank you. Vegetable cutter, thank you. तुम्ही राहता कुठे? मी पुण्यात राहते.
पूर्वाज रेसिपी मराठी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूडमध्ये येणार आहे काय? अगदी येणार आहे. आपली जीवाभावाची मैत्रीण क्रेझी फुडी रंजिता, तिने छान आनंद सोहळा आयोजित केला आहे. सो 28 एप्रिलला मी तिथे असणार आहे सकाळी. असुया पटेल, तुमच्या रेसिपी करायला खूप इझी आणि टेस्टी असतात. Thank you so much. हे आता लाईव्हमध्ये सांगून काही उपयोग नाही आहे, कारण तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करून आलात की काय प्रॉडक्ट आहे. चला, बऱ्यापैकी मंडळींनी जॉईन केलेलं आहे आणि आता आपण फायनली ते प्रॉडक्ट रिव्हील करूयात. रिव्हील केल्यावर ते कसं वापरायचं तेही तुम्हाला डेमो देणार आहे. कुठे ऑर्डर करायचं, madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता. 25, 26, 27 3 दिवस 10% सवलतीमध्ये आहे. मधुरा 10 हा डिस्काउंट कोड वापरा आणि त्यासोबत माझ्या आईचं हरवलेलं पत्र येणार आहे. चला, डन टन. हा बॉक्स, हे पत्र, हरवलेलं पत्र जे तुम्हाला म्हणलं या बॉक्ससोबत मी तुम्हाला देणार आहे. आणि हे आपलं प्रॉडक्ट, येस, बघा काय सुंदर आहे. याचं पॅकेजिंग, डिझाईन सगळं तुम्हाला दाखवते. खूप छान याचं पॅकेजिंग झालंय. पुश चॉपर याचं नाव आहे. रोजच्या भाज्या फटाफट तुमच्या चिरून व्हावा, अगदी लाईफ सेवर आहे आणि अगदी रिझनेबल किमतीमध्ये आम्ही तुमच्याकरता हे अवेलेबल करून दिलंय. आता हे उघडून दाखवते. याचं असं मस्त पॅकेजिंग आहे. हे हँडल आहे. हे हँडल पाण्यामध्ये अजिबात घालायचं नाही, ही पहिली इन्स्ट्रक्शन. हे धुवायची गरज नाही, कारण हे इंटॅक्ट आहे, यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे, कारण त्यामध्ये स्प्रिंग असते. आणि हे आपलं त्याचा बेस किंवा डबा. हे इतक्या सुंदर पॅकेजिंगमध्ये हे प्रॉडक्ट आहे. हाय क्वालिटीचं हे प्लॅस्टिक आहे. ब्लेड अगदी शार्प आहेत, हाय क्वालिटी ब्लेड आहेत. यावर हे असं झाकण येतं आणि त्यावर हे लॉक असतं. हे लॉक रिलीज होतं असं. तुम्हाला जेव्हा बंद करायचं आहे, स्टोअर करायचं तेव्हा हे असं करू शकता आणि जेव्हा तुम्हाला वापरायचं तेव्हा हे रिलीज करू शकता. आणि हे असं यावर बसतं छानपैकी. आणि येस, इथे छानसा आपला लोगो पण आहे चॉपरवर, हँडलवर. आणि हे छानसं बेस. सो याचं वेगवेगळ्या सायझेसमध्ये येतं. तर याची कपॅसिटी 900 ml आहे या भांड्याची. छान स्टेनलेस स्टीलचे ब्लेड्स आहेत शार्प असे.
आणि हे त्याला झाकण आणि हे ज्यामुळे याचं काम होतं सुरळीत. सो हे पुश चॉपर याला म्हणतात. भाज्या एकदम बारीक चिरल्या जातात. स्पेसिफिकली पावभाजी करायची असेल खूप साऱ्या भाज्या लागतात. एक एक भाजी यामध्ये चिरून परतायला टाकून पुढची भाजी चिरू शकता. गाजराचा हलवासाठी गाजर चिरू शकता. असं फटाफट होतं. हे कुठे कसं ऑर्डर करायचं, madhurasrecipeclub.com ही आपली वेबसाईट आहे. लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आजपासून 3 दिवस 25, 26, 27 एप्रिल 10% सवलतीमध्ये आहे. अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहे. ट्राईड अँड टेस्टेड आहे हे प्रॉडक्ट. 900 ml capacity आहे आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की भरपूर मार्केट रिसर्च झालेला आहे, ॲनालिसिस झालेलं आहे, यूज झालेला आहे आणि ॲट the end जवळपास 6 महिन्याचा कालावधी गेल्यानंतर हे प्रॉडक्ट मी तुमच्याकरता फायनलाइज केले. एकाच रंगामध्ये आहे कारण हा रंग माझा आवडीचा आहे, सगळ्यांना माहिती आहे. चला आता हे वापरायचं कसं तुम्हाला सांगते. हे ब्लेड यामध्येच ठेवायचं. हे वापरताना यामध्ये कांदे असे शक्यतो अर्धे अर्धे करून घ्यायचे. भांडं कधीच गच्च भरायचं नाही. जसं आपण मिक्सरचं भांडं कधीच ओव्हर स्टफ नाही करत, त्याच पद्धतीने हेही ओव्हर स्टफ नाही करायचं. अर्ध्यापर्यंत तुम्ही भरू शकता, अर्ध्यापर्यंत काहीच हरकत नाही. आता हे जे ब्लेड आहे यावर हे लॉक होतं झाकण व्यवस्थित, त्यावर हे बसतं आणि हे पुश करायचं फक्त. हे बघा, आणि किती छान चॉपिंग होतं याचं. हार्डली 10 ते 12 वेळा मी पुश केलाय. आता काढून दाखवते बघा. आणि हे काढताना याच्यात जे काही तुम्ही चिराल याच्यापेक्षाही बारीक होईल. तुम्हाला जितकं बारीक हवंय तितकं बारीक त्यामध्ये होतं. हा कांदा काढून दाखवते बघा, तुमच्या समोर चॉप केलाय, एकदम सुपर फाईन एकसारखा हा चिरून तयार आहे. आहे की नाही? अगदी सोपं आहे. तुमच्या समोर मी इन्स्टॉल करून तुमच्या समोर हे वापरलेलं आहे आणि फटाफट 10 ते 12 पुशमध्ये हा होतो. तर काही इन्स्ट्रक्शन म्हणजे ओव्हर स्टफ नका करू, वरपर्यंत अजिबात काही भरू नका, अर्ध्यापर्यंतच ते भरा, म्हणजे ते छान फिरायला त्याला ब्रीदिंग स्पेस मिळते. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे पहिल्या पुशला थोडा जोर लागतो, अदरवाईज ते फटाफट फटाफट होतं. आणि तिसरं, हे जे हँडल आहे याचं, हे अजिबात ओल्या पाण्यात किंवा पाण्यामध्ये डीप नका करू, कारण एनिवे हे कुठेच खरकट नाही होत, मळत नाही, म्हणजे याचा झाकणाचा आणि याचा संबंध नसतो. यामध्ये पाणी गेलं तर त्याची स्प्रिंग खराब व्हायची शक्यता असते, त्यामुळे हे हँडल अजिबात पाण्यामध्ये घालायचं नाही. वाईप आउट करू शकता तुम्ही, ओल्या फडक्याने पुसून घेऊ शकता. चला आता हे झालं की थोडे गाजर पण तुम्हाला दाखवते करून. अगेन जसं मी सांगितलं, ओव्हर स्टफ नाही करायचं. झाकण ठेवूयात. हे याच्यावर असं छान सेटल झालं पाहिजे. हे यावर लावून घ्यायचं आणि हे बघ, तुम्हाला जितकं हवं ना तितकं बारीक तुम्ही हे फाईनली श्रेड करू शकता. येस, आणि आता हे देखील काढूयात गाजर. बघा, आणि इथे मी थोडक्यात मोठे पीस केलेत, पण हे आणखी फिरवलं तर हे आणखी बारीक होतात. म्हणजे अगदी हलव्यासाठी पण तुम्ही हे गाजर यामध्ये बारीक चिरून घेऊ शकता, पावभाजीसाठी, कोशिंबिरीसाठी, पुलावसाठी. चला आता दोन इथे तुम्हाला मी भाज्या दाखवल्या, कांदा आणि गाजर बारीक चिरून. आता कुठे कसं ऑर्डर करायचं, madhurasrecipeclub.com वरून हे तुम्ही ऑर्डर करू शकता. 10% सवलतीमध्ये आहे. मधुरा 10 हा डिस्काउंट कोड वापरू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ऑनलाईन ऑर्डर करायला शक्य नसेल तर व्हॉट्सॲप नंबर दिलाय. आमची कस्टमर केअरची टीम अफलातून आहे. तुम्हाला ज्या काही शंका असतील ना, बिंदास्त मेसेज करून विचारा, त्या तुम्हाला रिव्हर्ट करतील आणि तुमच्या शंकांचं निरसन करतील. तर यामध्ये फक्त भाज्या होतात का, ड्रायफ्रूट तुम्ही चॉप करू शकता, प्युरी करू शकता टोमॅटोची, भाज्या जितक्या हवा तितक्या बारीक करू शकता, आलं लसूण पेस्ट करू शकता, मिरची चॉप करू शकता. असं हे मल्टीपर्पज चॉपर आहे आणि मुख्य म्हणजे लाईफ सेवर आहे. तुम्हाला भाज्या चिरायचा कंटाळा येत असेल, हॉस्टेलवर आता <laughs> लगीन सराई सुरू झाली आहे, लग्न होतील, लग्नामध्ये तुम्हाला गिफ्ट म्हणून देण्यासाठी हा अगदी रिझनेबल किमतीतलं प्रॉडक्ट आहे. हॉस्टेलला मुलं जर शिकण्यासाठी राहत असतील अमेरिकेत कामानिमित्त, भारताबाहेर कामानिमित्त, तर हे पुश चॉपर नक्की कॅरी करा. अगदी लाईटवेट आहे, कॉम्पॅक्ट आहे कॅरी करण्यासाठी आणि मोस्ट युजफुल आहे, उत्तम क्वालिटीचं आहे आणि अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहे. त्याची जर क्वालिटी तुम्ही बघितली, त्याचं ब्लेड म्हणा, त्याचं प्लॅस्टिकची क्वालिटी, त्याच्या या डब्याची क्वालिटी आहे पुश चॉपरची, तर it's one of the best available product आहे हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते. अर्पित प्रधान, नमस्कार ताई, चॉपिंग बोर्ड खूप छान आहे. येस, सो आपली मधुराज रेसिपीची विविध उत्पादनं madhurajrecipeclub.comवरच आहे, ज्यामध्ये मेजरमेंट कप स्पूनचा सेट आहे, चॉपिंग बोर्ड आहे, पुश चॉपर आहे, हे सगळं अवेलेबल आहे. तिथेच तुम्ही जाऊन चेक करू शकता. रंजनाजी कानडे, अभिनंदन, नवीन प्रॉडक्टसाठी उत्सुकता आहे खूप. Thank you so much. Yes, आणि विनर्स अनाऊन्स करायचे माझ्या लक्षात आहे, नक्की करणार आहे. वीनाजी चोपडेकर, ताई कशा आहात? मी मस्त आहे. राधा पावलेकर, thank you, तुमच्यामुळे मी छान जेवण बनवते. Thank you so much. Recipe आणि तुम्ही दोघंही दोन्ही मस्त. Thank you Aartiji Mushrif. Rashmiji Karambalekar, तवा असेल? नाही, तवा नाही आहे. खूप जणांनी यावेळेस खूप चुकीचे गेस केले होते. तर आपलं नवीन प्रोडक्ट आहे पुश चॉपर. आणि विनर्स कोण कोण आहेत? विनर्स आहेत मेघनाजी सूर्यवंशी, मायाजी वाघमोडे आणि स्नेहाजी मोरे. पुन्हा एकदा सांगते, आणि एनिवे नंतर आम्ही क्रिएटिव्ह टाकूच विनर्सचं स्टोरीजमध्ये आणि पोस्टमध्ये. नाव आहे मेघनाजी सूर्यवंशी, माया वाघमोडे आणि स्नेहाजी मोरे. तर तुम्ही तुमचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोड सहित आणि तुमचा फोन नंबर या सकट हे सगळे डिटेल्स madhurasrecipe@gmail.comला कळवा आणि तुम्ही लकी विनर आहात तर छानसं प्राईज तुम्हाला तुम्हाला घरपोच पाठवण्यात येईल. सो पुन्हा एकदा सांगते, मेघनाजी सूर्यवंशी, मायाजी वाघमोडे, स्नेहा मोरे यांनी अगदी अचूक गेस केलं होतं, म्हणजे नावासकट पुश चॉपर असं करून. येस, सो कसं वाटलं तुम्हाला हे नवीन प्रॉडक्ट? अगदी लाईफ सेवर आहे. भाज्या चिरायचा कंटाळा येतोय, हॉस्टेलवर राहणारी मुलं आहेत, बॅचलर मंडळी आहेत, नवविवाहित आहेत, वयस्कर मंडळी आहेत ज्यांना हात दुखतो भाज्या चिरताना, त्यांच्यासाठी अगदी लाईफ सेवर असं हे प्रॉडक्ट आहे. कॉम्पॅक्ट आहे, कुठेही तुम्ही ट्रॅव्हलमध्ये कॅरी करू शकता, इतकं मस्त आहे. छानशा पॅकेजिंगमध्ये आहे आपल्या, याच पॅकेजिंगमध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि त्याचसोबत माझ्या आईचं हरवलेलं पत्रही, म्हणजे माझ्या मनातल्या भावना तुमच्यापर्यंत या पत्राच्या स्वरूपात येणार आहे. हे पत्र तुम्ही हातात घेतलं ना की चेहऱ्यावर एक मस्त स्मितहास्य येणार याची तुम्हाला खात्री देते. चला तर मग, येस, पुन्हा एकदा madhurasrecipeclub.comवर ऑर्डर करू शकता. डिस्काउंट कोड आहे MADHURA10, 3 दिवस सवलतीमध्ये आहे आणि नक्की ऑर्डर करा, वापरून बघा. उत्तम क्वालिटीचं, उत्तम प्रतीचं हे प्रॉडक्ट आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत सोमवारी. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.